आखिल भारतीय दलित अधिकार आंदोलनाच्या वतीने तीव्र आंदोलनाचा इशारा. तळेगाव दिंडोरी येथील साठे दलित मातंग कुटुंबावर येथील काही गावगुंड यांनी केलेल्या अन्यायाच्या निषेधार्थ पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस पासून बेबीबाई आणि त्यांचा परिवार आणि आखिल भारतीय दलित अधिकार आंदोलन यांच्या वतीने ग्रामीण पोलीस अधीक्षक तसेच तालुका पोलीस स्टेशन दिंडोरी आणि नाशिक जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन देखील तळेगाव दिंडोरी येथील दलित मातंग कुटुंबावरती अन्याय अत्याचार करणारे साहेबराव ढाकणे यांचे कुटुंब आणि गावातील सरपंच, उपसरपंच, पोलीस पाटील यांच्यावर अजून देखील अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंध कायद्यान्वये गुन्हा दाखल होत नसल्याने अखिल आखिल भारतीय दलित अधिकार आंदोलन नाशिक जिल्हा संघटनेचे कॉम्रेड महादेव खुडे या राज्य सचिव यांच्या वतीने साठे कुटुंबाला न्याय न मिळाल्यास हे आंदोलन अधिक तीव्रपणे छेडण्यात येईल असा इशारा प्रसारमाध्यमांच्या वतीने प्रशासनाला दिला आहे. या प्रसंगी महादेव खुडे, राज्य सचिव दलित अधिकार आंदोलन, मनोहर पगारे जिल्हा सचिव, सचिन आल्हाट शहर सचिव यांच्यासह शरद आहिरे, विजय सपकाळ, मनीषा साठे, केशव साठे हेही उपस्थित होते.
ठिकाणी आखिल भारतीय दलित अधिकार आंदोलनाच्या वतीने आम्ही दिंडोरी तालुक्यामधलं तळेगाव जे गाव आहे त्या गावामधलं साठे कुटुंब जे दलित मातंग आहे या कुटुंबाला न्याय मिळावा म्हणून या ठिकाणी पंचवीस मार्चपासून धरणे आंदोलनाला बसलेलो आहोत. या ठिकाणी हे जे कुटुंब आहे ते पिढ्यानपिढ्या राहत आहे आणि त्यांची वडिलोपार्जित जागा जी आहे ती वडिलोपार्जित जागा ते कुटुंब सांभाळत आहे आणि त्या कुटुंबाकडे त्या संबंधित जागेच्या संदर्भातले काही पुरावे आहेत, परंतु गावातल्या काही मंडळींना त्या या लोकांना तिथून हुसकावून लावायचं आहे. या संदर्भामध्ये आम्ही दिंडोरी पोलीस स्टेशनला तक्रार केली, नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षकांकडे तक्रार केली आणि जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार केली आहे. संबंधित जे दलित कुटुंबांना तिथून काढून टाकण्याचा विचार करतायत त्यांच्यावर अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्याखाली ॲट्रॉसिटीची कारवाई व्हावी अशी आमची प्रमुख मागणी आहे. त्या कुटुंबांना कोणत्याही परिस्थितीमध्ये तिथून हलवण्यात येऊ नये. या संदर्भातले ग्रामपंचायतीने तयार केलेले बोगस पुरावे नष्ट करावेत आणि संबंधित कुटुंबाला न्याय द्यावा अशी मागणी आमची आहे. पंचवीस मार्चपासून सुरू झालेल्या या आंदोलनाच्या अद्यापपर्यंत पोलीस प्रशासन दखल घेत नाही याचा आम्ही तीव्र निषेध करतो आणि जर पोलिसांनी तातडीने दखल घेतली नाही तर हे आंदोलन आम्ही तीव्र करणार आहोत असा इशारा देतो.